प्रश्न एक, सावली आणि सारंग कधी एकत्र येणार का? उत्तर, सध्या मालिकेत दिसतंय की दोघांच्या मध्ये गैरसमज, कटकारस्थानं आणि तिसऱ्यांची हस्तक्षेप या गोष्टींनी भिंत उभी केली आहे. पण प्रेक्षकांनो, लक्षात ठेवा, सावली ही केवळ एक प्रेमिका नाही, ती सावली आहे सारंगच्या आयुष्याची. भविष्यात जेव्हा सत्य उघड होईल तेव्हा हाच सावलीचा त्याग सारंगला पुन्हा तिच्याजवळ आणेल. पण आधी येणार आहे एक मोठा स्फोट, ज्यात कोणाचं आयुष्य कायमचं बदलून जाईल. प्रश्न दोन, अहिल्यादेवीच्या साक्षीने कोर्टात सगळं पलटलं, पण ती खरंच सत्य बोलली का? उत्तर, वरवर पाहता ती साक्ष प्रामाणिक वाटली, पण तिच्या चेहऱ्यावरची एक हलकीशी स्मितरेषा काहीतरी वेगळं सांगून गेली. अनेकांना वाटतं अहिल्या देवीचाच हात या संपूर्ण स्वरा खून प्रकरणात आहे. पुढच्या एपिसोडमध्ये कदाचित सावलीकडे एक पुरावा येईल, जो सिद्ध करेल की सत्य आणि सत्यप्रिय अहिल्या यांच्यात फार मोठं अंतर आहे. प्रश्न तीन, कालिंदी धर्माधिकारी ही वकील खरंच सारंगच्या बाजूने आहे का, की तिचा पण काही छुपा अजेंडा आहे? उत्तर, बाहेरून ती न्यायासाठी लढणारी दिसते, पण तिच्या नजरेतून जाणारं प्रत्येक वाक्य एक गूढ उघड करतं. ती ज्या शक्तिशाली लोकांसोबत संपर्कात आहे त्यावरून स्पष्ट होतं की तिच्या हातात दोन्ही बाजूंची सूत्र आहेत. आणि हे सूत्र कधी सावलीच्या गळ्याभोवती आवळतील हे कुणालाच ठाऊक नाही. प्रश्न चार, तिलोत्तमाचं पात्र इतकं शांत का झालं आहे? ती काहीतरी मोठं लपवत आहे का? उत्तर, अगदीच. तिलोत्तमा शांत आहे म्हणजे वादळ येणारच. तिच्या हातात असा एक पुरावा आहे की जो सारंगला निर्दोष सिद्ध करू शकतो, पण त्याच पुराव्यात तिच्या नवऱ्याच्या भूतकाळाचा काळा अध्याय दडलेला आहे. त्यामुळे ती मौनात आहे. पुढच्या आठवड्यात तिचं हे मौन मोडेल आणि तेव्हाच खरी कहाणी सुरू होईल. प्रश्न पाच, भैरवी वसे आणि तिची लेक तारा यांचा या प्रकरणाशी नेमका काय संबंध आहे? उत्तर, हे दोघं पात्र सध्या साईड कॅरेक्टर वाटत असतील, पण खरी बॉम्बशेल हिच्याचकडून येणार आहे. भैरवीला सावलीवर वैयक्तिक सूड घ्यायचा आहे, कारण सावलीमुळे तिच्या मुलीचं करिअर उद्ध्वस्त झालं होतं. त्यामुळे ती सावलीला कोर्टात पोहोचू न देण्यासाठी एक डाव आखते, पण यावेळी ती स्वतःच त्या डावात सापडणार आहे. प्रश्न सहा, किरण आणि शिवानी मॅडमचा कट हे नेमकं कुणासाठी? उत्तर, या कटाचा केंद्रबिंदू आहे पैसा आणि सूड. शिवानीचं उद्दिष्ट आहे मेंढळेंची कंपनी ताब्यात घेणं आणि किरण तिच्यासाठी प्यादा आहे. पण गॉसिप सांगते, किरण आता आपलं स्वतंत्र पाऊल उचलणार आहे. ती सावलीशी गुपचूप हातमिळवणी करेल आणि शिवानीलाच उद्ध्वस्त करेल. एक धक्कादायक स्त्री विरुद्ध स्त्री लढाई आता सुरू होणार आहे. प्रश्न सात, सारंगचा खून प्रकरणात खरोखर सहभाग आहे का, की तो केवळ बळी आहे? उत्तर, सध्या सर्व पुरावे त्याच्या विरोधात आहेत, पण ते सर्व सेटअप आहेत.
खुनाच्या रात्री सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा व्यक्ती सारंग नाही, तर त्याच्या डुप्लिकेट सारखा दिसणारा दुसरा माणूस आहे. प्रेक्षक हो, पुढच्या काही एपिसोडमध्ये जेव्हा हा ट्विस्ट उघड होईल, तेव्हा सगळ्या समीकरणांचा भुगा उडणार आहे. प्रश्न आठ. आदित्य आणि पारूची भूमिका पुढे कशी वळणार आहे? उत्तर. हे दोन पात्र आतापर्यंत सावलीचे खरे साथीदार आहेत. पण लवकरच एक ट्रॅप तयार होईल, ज्यात पारू अडकून जाईल आणि आदित्य सावलीवर संशय घेईल. त्या एका गैरसमजामुळे सावली पूर्ण एकटी पडेल आणि तेव्हाच तिच्यातून एक नवी अग्नी सावली जन्म घेईल. प्रश्न नऊ. सावलीला आता सर्व बाजूंनी घेरलं गेलं आहे. ती या संकटातून बाहेर येऊ शकेल का? उत्तर. सावली सध्या एका जाळ्यात आहे, पण तिच्या डोळ्यातला निर्धार पाहिलात का? ती आता त्यागाची सावली राहणार नाही. ती बनणार आहे न्यायाची वादळ. पुढच्या कोर्ट सीनमध्ये सावली जे बोलणार आहे ते ऐकून न्यायालयातच शांतता पसरून जाईल, कारण तिच्याकडे आहे असा पुरावा जो सगळं उलटवून टाकेल. प्रश्न दहा. मालिकेच्या शेवटाकडे कोणता अनपेक्षित ट्विस्ट येणार आहे? उत्तर. अफवा अशी आहे की शेवटी खरा गुन्हेगार सावलीच्या अगदी जवळचा व्यक्तीच ठरणार, ज्याच्यावर ती कधी शंभर टक्के विश्वास ठेवत होती. जेव्हा ती सत्य समोर आणेल, तेव्हा तिच्या आयुष्यातील प्रत्येक नातं तुटेल. पण त्या तुटलेल्या नात्यांतूनच सावली उभी राहील आणि मालिकेचं शेवटचं वाक्य असेल, सावली संपली नाही, ती आता प्रकाश बनली आहे.